आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा news channel.
Hindu Samrat judo karate sport व सामाजिक संस्था मालेगावतर्फे छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी.
आज आपण इथे अ, छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्ताने आपण आज आपल्या संस्थेच्या वतीने आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये आपण फक्त फोटो फ्रेमची आपण पूजा केली. शिवाजी महाराजांच्या जीवनाविषयी सर्वांना अवगत व्हावे म्हणून आपण या महापुरुषांच्या जयंती आपण साजरा करत असतो. आपण ज्या ज्या वेळेस ज्या महापुरुषांच्या त्यागाचं, बलिदानाचं, या आपल्या देशासाठी, आपल्या राष्ट्रासाठी त्यांनी काय काय प्राण अ, अवदित केलेले आहे, त्या सर्वांचं अवलोकन व्हावं म्हणून आपण जयंती ही कशा पद्धतीने साजरी झाली पाहिजे हे आपण अ, आपल्या पद्धतीने आपण अ, थोडक्यात आपण अ, संस्थेच्या माध्यमातून सादर करत असतो, जेणेकरून मग तुमच्या अ, अंधशाळेच्या माध्यमातूनही तुम्ही मोठ्या प्रमाणात तिथे जयंती साजरा करता. त्याच अनुषंगाने आपण आज इथे हिंद सम्राट अ, जुडो कराटे स्पोर्ट्स संस्था यांच्या माध्यमातून आज इथे आपण कार्यक्रम अ, जयंती निमित्ताने आयोजित केलेला होता. या छोट्या खाली कार्यक्रम प्रसंगी आपण अ,
सन आज एकोणावीस फेब्रुवारी म्हणजे शिवराय यांची जयंती. याविषयी तुम्हा सर्वांना मी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. शिवराय यांचे जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीसमध्ये महाराष्ट्रातील शिवनेरी किल्ल्यावर झालं व त्यांचे वडिलांचे नाव शिव आपला शहाजी राजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली व दुर्दैवाने तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. एवढ्या बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.